सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातील काही मुस्लिम कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. इलेक्शन म्हटलं की मतदार आणि उमेदवार यांच्यामध्ये पारंपरिक मतांची देवाणघेवाण होते, पण या सामाजिक कार्यकर्त्यांनी काही अलग अभिनव उपक्रम राबवलाय, त्याच्याविषयी त्यांच्याशी जाणून घेऊ घेणार आहोत. आपल्यासोबत मुनीर भाई आहेत. मुनीर भाई, आवाज मराठीमध्ये स्वागत. नक्की तुमच्या परिसरातलं मुस्लिम पॉप्युलेशन, आपण लोकसंख्या म्हणूयात, तो नक्की कशा कशा पद्धतीचा आहे?
आपण सध्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सामाजिक संस्थेमार्फत एक उपक्रम चालवतोय की आजपर्यंत या गोष्टीवर कोणीच बोलत नाही, कारण का अल्पसंख्याक समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे. संरक्षणासाठी लोक धडपडतात किंवा लोकांच्यावर खूप त्रास होतोय त्यांना, आणि आरक्षण नसल्यामुळे त्यांचं प्रमाण शिक्षणामध्ये खूप कमी आहे. या सगळ्याचा विचार करून आम्ही ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली, सातारा, सोलापूर सोला सांगली, सातारा, कोल्हापूरमधल्या जे काही उमेदवार आहेत महायुती आणि महाआघाडीचे, जे सध्या विधानसभेत जे आपले प्रश्न मांडतील अशा लोकांना आम्ही एक मुस्लिम समाजाचा एक जाहीरनामा आम्ही देत आहोत. जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय बोलतोय की शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यानंतर उपजीविकेचा प्रश्न असेल, त्यानंतर आम्ही रोजगाराचा प्रश्न असेल, हक्क अधिकाराचा प्रश्न असेल, संरक्षणाचा मुद्दा असतील, असा आम्ही त्यात मांडलेला आहे. आणि त्या उमेदवाराबरोबर आम्ही सविस्तर चर्चा करून हा प्रश्न तुम्ही लोक विधानसभेत मांडा, त्यावर चर्चा घडवा आणि धोरणामध्येही कसं त्यात इम्प्लिमेंटेशन होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हे सगळं अशा पद्धतीने मुनीर भाई आपण एक मॅनिफेस्टो स्वरूपात घेऊन येऊ असं अशी याची गरज का भासली सगळ्यात आधी?
गेले तीन निवडणूक आम्ही बघतोय की कुठल्याही पक्षाचा जाहीरनामा असेल त्यामध्ये अक्षरशः अल्पसंख्याकांचा विचारच केला जात नाही आणि त्यावर कधीही पाच वर्षात अधिवेशनात बोललं जात नाही. उलट या ठिकाणी मुस्लिम समाजसुद्धा यासाठी अवेअर नाही, जागृत नाही. त्यामुळे आम्हाला वाटलं की आपण आता यावर धोरणात हा विचार केला पाहिजे आणि शासनाबरोबर जनवकालत करून यावर आपल्याला काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. म्हणून आम्ही स्वतःहून हे तीनशे गावामध्ये याचा सर्वे केला आणि मुस्लिम समाजात बोललो, वेगवेगळे स्कॉलरशिप बोललो आणि विद्यार्थ्यांशी बोललो आणि त्यानंतर आम्हाला हा विषय वाटला की हा विषय प्रत्येक पक्षात गेला पाहिजे.
हजरत अली, तुम्ही जो हा मॅनिफेस्टो किंवा आपण म्हणूयात की मुस्लिम समाजाच्या मागण्या उमेदवारांपर्यंत घेऊन जातात, तर नक्की कोणत्या कोणत्या काय मागण्या नक्की त्या आहेत, थोड्याशा आम्हाला.
आम्ही सध्या उमेदवारापर्यंत मुस अल्पसंख्याक मुस्लिमांचे जे सध्याचे जे प्रश्न आहेत, ज्वलंत जे प्रश्न आहेत की शिक शैक्षणिक असेल आणि सामाजिक असेल किंवा आरक्षित काही प्रश्न असतील, हे सर्व मुद्दे त्यांनी उचलून म्हणजे विधानसभेत घ्यावेत असे आमची इच्छा आहे.
हम्म. हा हा
आणि आता जसं तिकिटासाठी ज्यांची जे उमेदवारांची चढाओढ लागते, तसे सामाजिक जे सर्वसामान्यपर्यंत सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते मुद्दे उचलण्यासाठी यांची का चढाओढ लागत नाही, हा प्रश्न आपल्याला पडतो.
हम्म. हा.
सा
तुम्ही जेव्हा उमेदवारांकडे घेऊन गेलात तर काय उमेदवारांच्या प्रतिक्रिया होत्या याच्यावर?
उमेदवारांचा प्रतिसाद हा सकारात्मकच होता.
काय म्हणजे काय प्रतिक्रिया दिल्या त्यांना?
हा,
आश्चर्याचा धक्का बसला की मुस्लिम समाजातून अशी मागणी येते?
हो हो हो.
महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांनी तर अक्षरशः आम्हाला इतकं म्हणजे चांगलं की या विषयावर आजपर्यंत हा विषय का बाहेर आला नाही, त्यांनी इतकंच म्हणजे चांगलं भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला. त्यावर ते म्हणले की त्यामध्ये शिक्षणाचा विषय होता की आजपर्यंत मुस्लिम समाज हा फक्त धार्मिक विषयावर बोलतोय, पण ह्या शिक्षणाचा विषय असेल किंवा वसतिगृहाचा प्रश्न असेल किंवा जे मराठीसारखी स्वायत्त संस्था यावर कोणच बोललं नाही आजपर्यंत.
कोण कोणते विषय होते जे तुम्ही म्हणताय?
हा विषय खरं तर आजपर्यंत पंधरा वर्षा वीस वर्षापूर्वी आला पाहिजे होता. तो आता आम्ही अजेंडा घेऊन आम्ही त्या दिल्यानंतर ती लोकं म्हणले की आम्ही शंभर टक्के तुम्हाला प्रतिसाद देऊ, निवडून आलो किंवा जरी नस न आलो तरी आम्ही ह्यावर आम्ही शंभर टक्के बोलू.
आता मतदारांपर्यंत तुम्ही ही जी काही तुम्ही गावांमध्ये जाऊन मुस्लिमांचे प्रश्न काय काय आहेत ते शोध घेतला, तीनशे गावं म्हटले तुम्ही, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातली, तर हे मुस्लिमांमध्ये मुस्लिम मतदारांमध्ये काय तुम्हाला ट्रेंड दिसला?
तीनशे गावात कोल्हापूर.
ते नेमकं मतदान करतात ते कोणत्या गोष्टींवर मतदान करतात? हा प्रश्न मी तुम्हाला यासाठी विचारतोय की एक सर्वसाधारण समज किंवा गैरसमज असा आहे की मुस्लिम समाज हा धर्माच्या आधारे मतदान करतो, तर त्याचे प्रश्न धार्मिकच आहेत, त्यामुळे उमेदवारांना पण वाटतं असंच आहे. तर अशी परिस्थिती आहे का नक्की? काय प्रश्न आहेत मुस्लिम समाजाचे?
सध्या आम्ही तीन तीनशे गावात गेल्यानंतर आम्हाला जाणवलं की आम्ही गेलो, खरं तर आम्ही लोकसभेनंतर गेलो, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडे भरभरून मतं खेचली गेली, परंतु तोच ट्रेंड आता विधानसभेत दिसत नाही.
बरोबर,
कारण का आम्ही ज्या वेळेला तीनशे गावात गेलो, आता गा एकदम एकदम खा खेडेगावात पण गेलो आणि चांगल्या चांगल्या महानगरपालिका एरियात पण गेलो, त्यामध्ये सध्या प्रत्येक पक्षानं मुस्लिमकडं लक्ष दिलं नाही किंवा त्यांना उमेदवार दिला नाही. त्यामुळे आता ट्रेंड निर्माण काय झाला आहे की आपलं जो काम करेल, आपल्याशी जो कनेक्टेड आहे किंवा आपल्याला आता पण काय ना दिलं इतिहासात थोडं तरी, त्या उमेदवाराकडे त्यांचा कल आहे असा आम्हाला दिसतोय तो. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, महाविकास आघाडीनं अति म्हणजे अतिशय कमी म्हणजे खूप दुर्लक्ष केलं आणि कमी अतिशय प्रतिसाद पण कमी दिला आणि त्यांचा संपर्क पण एकदम तुटलेला गेलेला आहे आणि त्यांनी जमेल ध मुस्लिम मतदारांना जमेत धरलेला आहे. त्यामुळे ते त्यामुळे कसं आहे की ही लोक कुठे जाऊन जाऊन जाणार आहेत, म्हणून त्यांनी पूर्णपणे त्यांचा संपर्क तोडला आणि ह्यांना महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही.
हा गृहीत धरलं.
पण आता ट्रेंड पूर्णपणे वेगळा आहे, जो आपले कामं करेल त्याकडे मुस्लिम समाज जाणार आहे असे उघडपणे त्यांनी बोललेलं आहे.
आता तुम्ही एवढे सगळे गावांचे दौरे केले, तुम्ही लोकांचं मनातलं काय ते जाणून घेतलंय, मुस्लिमांच्या मनातला आदर्श किंवा सर्वसामान्य मतदार, स्पेसिफिकली मुस्लिम, त्यांच्या मनातला आदर्श उमेदवार कसा आहे?
हा
मतदान करताना मुस्लिम कोणत्या गोष्टी गृहीत धरतो?
मुस्लिमचा पहिला म्हणजे जर निकष असेल तो म्हणजे एक मध्यममार्गी उमेदवार.
मध्यमवर्गीय म्हणजे
मध्यममार्गी म्हणजे कुठल्याही प्रकारचा जहाल भूमिका न घेता, कुठलाही विद्वेष न करता मुस्लिमांना समजून घेईल, मुस्लिमांच्या धार्मिक प्रथा परंपरेला विरोध करणार नाही, यासाठी जो उमेदवार म्हणजे साथ देईल त्याच्याकडे जातो.
बरोबर.
दुसरा, मुस्लिमांच्या ज्या ऐहिक प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, निवाऱ्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा, यावर कोणतर मदत करेल याकडे तो पहिल्यांदा आकर्षित होतोय. दुसरी गोष्ट, मुस्लिमांचं ईदगाह असेल, त्यानंतर शादीखाना असेल, सामाजिक सभागृह असेल किंवा इतर जे आहेत त्याला भरभरून मत म्हणजे मदत करणारा हा उमेदवाराला ते आकर्षित होतात. हे साधा सोपा गणित आहे.
ओके, तर तुमच्या या आता शेवटचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की तुमच्या हे तुम्ही मॅनिफेस्टो जाहीरनामा तयार केला आणि त्याच्यात तुम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोलला, त्याच्यातून अनेक गोष्टी झाल्या, त्याच्यावर लोकांनी विचार केल्यावर, उमेदवारांनी सिरियसली घेतल्यावर त्याच्यातून काय सकारात्मक बदल घडेल असं तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे, याला खरं तर पार्श्वभूमी आहे ते आमच्या पश्चिम महाराष्ट्रात घडलेली पुसेसावळी दंगल असेल, गजापूरची दंगल असेल, त्यानंतर मिरजचं पार्श्वभूमी असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाज भयभीत झालेला आहे. तर त्याला कोण संरक्षण देईल त्याच्याकडे बाजूला ते वळतात, हे आजपर्यंतचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, या भयभीत झाल्यामुळं किंवा एकदम आकुंचित झाल्यामुळं त्यांचे शैक्षणिक रोजगाराचा मुद्दा, त्यांचे व्यवसाय, त्यांचे पूर्णपणे त्यांचे आकुंचित झाले आहेत. आणि दुसरी गोष्ट, रामगिरी महाराजांचं विद्वेष असो, निलेश लांडेंचा विद्वेष असो किंवा मध्यंतरी ज्या उजव्या विचारसरणीच्या लोकांनी जे काही धुमाकूळ घातला, यामुळं आता सध्या आपोआप म्हणजे नैसर्गिक जो त्यांचा कल आहे तो महाविकासाकडे गेलेला आहे. पण महाविकास पाहिजे तसं त्यांना संरक्षण देत नाही. म्हणून आता ह्या समाजाच्या ज्या मूळ गरजा आहेत या गरजावर जो कोणी उमेदवार बोलल त्याच्याकडे शंभर टक्के जाणार आहेत. मग तो महायुतीचा जरी असेल पण तो जर सॉफ्ट कॉर्नर घेणारा उमेदवार असेल तिकडे सुद्धा वळवू शकतात मतं. त्यामुळे हा पश्चिम महाराष्ट्रामधल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये जे सातारा, कोल्हापूर आणि सांगली चमत्कार घडण्याची शक्यता आहे.
आपण बघितलं की एक सर्वसाधारण समज असा करून घेतला आहे उमेदवारांनी, राजकीय पक्षांनी मुस्लिमांना गृहीत धरण्याचा. तर आपण सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये खूप जमिनीवर काम करणारे तीनशे गावात ज्यांनी जाऊन सर्वे करून एक मॅनिफेस्टो ज्याला म्हणतात, जाहीरनामा तयार केला मतदारांचा, त्यांच्याशी बोलल्यावर आपल्या लक्षात आलंय की मुस्लिम समाजाला गृहीत धरणं हे उमेदवारांसाठी धोक्याचं असणार आहे. कारण मुस्लिम समाज आता एका पक्षाच्या पारड्यात डोळे झाकून मतं टाकण्याच्या मनस्थितीत नाहीये, जसं त्याला लोकसभेत टाकलं. आणि त्याची सुरुवात एक अपारंपरिक सुरुवात मुस्लिम मतदार करताना दिसत आहेत, मुस्लिम कार्यकर्ते करताना दिसत आहेत.